गेला आता इथे डायरेक्ट यावर्षी एकदम
हम्म, चला.
बस.
हम्म.
अरे वर बघ तिकडे, इकडे. अरे इकडे इकडे फोटोकडे बघ, कॅमेराकडे बघ ना. तसंच येईल बरं का तू रडताना.
इकडे इकडे बघ रे.
तिकडे काय रे काढत दादा?
तिने बायला बसती.
बसायचं हो तुला. बस बस.
उदवण बैल नको.
आपले काय आता आता आता
इकडे बघा, इकडे बघा.
काय बस भरत बसायला कळत आहे. उतर उतर खाली, लगेच फोटो निघेल. बस.
हम्म.
पाणी प्यायचंय दादा.
दादा इकडे पहा बरं माझ्याकडे.
हा, मध्ये कोणी बोलू नका.
हं, ठीक आहे, तुम्ही सर इकडे बघू नका, काम चालू ठेवा.
या काम चालू ठेवा. अक्षर अक्षर ठेवा. हो.
पाय पड.
पुढे ये ना आता, तुला पुढे येवत नाही. हा, लीलाबाई एक एक बार.
सुने. हा, पाय बरं.
आशीर्वाद असा हात वर करा हात.
हां हां, नको लावून देतो.
नाही नाही.
डोळे उघडा ना.
डोळे उघडा.
दादा इकडे बघ वर.
हा, असं असं हाताने नंतर.
पंखा.
पाणी देऊ दादा.
हं?
पंखा.
तू करा.
तुम्ही
काय पाहिजे? पाणी.
पाणी पाणी
पाणी दे, पाणी.
पाणी.
पाणी पाणी.
हे यार पाणी.
बस सर, बस झालं, बस म्हणले.
हं.
थांब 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 थांब.
धन्यवाद.
थांबा म्हणले तुम्हाला असं हात- हाताने इशारा.
शंभर झालेले आहे ना? हा शंभर झालेले आहे. तर हे दादांचे वडील आमचे भीमराव अं, काय धर्माजी ना?
वडील वडील वडील
हा, भीमराव धर्माजी पाटील हराळ, राहणार गुंडेगाव. तर आईचं काय नाव होतं सांग?
आ- आमच्या मंजुळबाई.
हा, मंजुळाबाई. हे मंजुळाबाई ना?
मंजुळबाई. हा
त्यांचा जन्म विसापूर असे निंबी येथे झाला, श्रीगोंदा तालुक्यात, नगर जिल्ह्यामध्ये.
हा हा
आणि नंतर ते गुंडेगाव येथे स्थायिक झाले, नाही का?
हा.
शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाला. त्यानंतर मग नोकरीसाठी ते शेतमजूर म्हणून ते त्यांनी तालं बी घातले, आरणगावमध्ये बी घातलेले होते ना अगोदर. अं, तालगडी म्हणूनही काम केलं. त्यानंतर त्यानंतर दोन वर्ष जेल पोलीस म्हणून सर्व्हिस केलेली आहे. त्यानंतर मग चौदा सालच्या युद्धामध्ये बी होते ते, पाच वर्ष मिलिटरी ना? किती? पाच वर्ष होते ना? पाच वर्ष मिलिटरीमध्ये होते.
नाही,
हा, हा, ते चौदा सालच्या युद्धामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
हा
त्याच्यानंतर मग असं मग रेल्वेमध्ये नोकरी केली.
हा
रेल्वेमध्ये पंचेचाळीस वर्ष अहमदनगर रेल्वे स्टेशनवर एकाच ठिकाणी त्यांनी सर्व्हिस केली.
हम्म.
आणि सर्व्हिस करीत असतानाच त्यांनी डॉक्टरची पदवी हासिल केलेली आहे.
हा.
आणि आर एम पी म्हणून नगरसेवककडून ते डॉक्टर आठवले यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली त्यांनी ती पदवी घेतलेली आहे आणि तिथं गेटमन म्हणून नोकरी केली. त्यांचं पूर्ण नाव आईने पांडुरंग असं ठेवलेलं होतं. नंतर ते भाऊ नावाने घरातलं सर्व कुटुंब ओळखत होते त्यांना. नंतर गुंडेगाव सोडल्यानंतर त्यांना गुंडेगावची जी स्थानिक मंडळी होती ते नगरी म्हणूनच ओळखायचे. नंतर नोकरीच्या काळामध्ये गेटमन म्हणून, भाऊसाहेब गेटमन म्हणून ओळखले जात होते. आणि त्यानंतर पंच पासष्ट साली रिटायरमेंट घेतली त्यांनी, एकाच ठिकाणी सर्व्हिस केलेली. त्यानंतर ते आरणगाव स्थायी झाले आणि सर्व्हिस काळामध्येच आरणगावला जमीन वगैरे घेतली त्यांनी. आणि आरणगाव नगरपासून दहा किलोमीटरवर आरणगाव शिवारामध्ये आणि आरणगावपासून तीन किलोमीटर इथं त्यांनी जमीन वगैरे घेतली, घर वगैरे घेतले, गावामध्ये वाडा वगैरे आहे. आणि डॉक्टरचे व्यवसाय त्यांनी केलेला आहे सर्व्हिस काळामध्ये. आणि या हे काळामध्ये असताना त्यांना <clears throat> म्हणजे परत त्याचे ग्रंथांचा फार अभ्यास केलेला होता त्यांनी, वाचन केलेलं होतं, सर्व ग्रंथांचा गूढ अभ्यास केलेला होता त्यांनी.
आवाज रेकॉर्ड नाही होत.
आणि भजनाची खूप आवड होती त्यांना. त्यांचं एक वैशिष्ट्य की जन्मापासून आतापर्यंत त्यांनी चहा घेतलेला नाही.
आवाज
आजकालच्या जमान्यामध्ये खूप आजपर्यंत त्यांनी चहा वगैरे घेतलेला नाही आणि प्रकृती स्थायिक अवस्था झालेली होती त्यांच्या काळामध्ये. त्यांना पुढे चार मुलं झालेली आहेत. चार मुलांमध्ये थोरली बाजीराव भाऊसाहेब हराळ, तीही आता एक जानेवारीला रिटायरमेंट झालं, रेल्वेमध्ये सर्व्हिस केली छावा स्टेशनला आणि त्यांना देखील नॅशनल अवॉर्ड मिळालेलं होतं.
नॅशनल अवॉर्ड.
त्यानंतर त्यांचे बाजीरावचे थोरले चिरंजीव सुभाष बाजीराव हे बी एअरफोर्समध्ये होते, तर ते बी रिटायर झाले. म्हणजे वडील, मुलगा आणि नातू सगळे पेन्शनरमध्ये आहेत. दोन नंबरचे जयसिंग भाऊसाहेब हराळ कुठे गेले ते,
ठीक ठीक आहे,
तर ते शेतीमध्ये शेती व्यवसाय पाहिजे सध्या काळामध्ये. तीन नंबरचे त्यांना एक चार मुली, एक थोरली रंजना काशीला दिली, दुसरी लीलाबाई गावामध्ये दिलेली आहे, तिथं आहे ती लग्न यांना दिलेली आहे. आणि तिसरी चंदा ही याला दिलेली आहे चितोळ यांना, जयसिंग गायचे. आणि एक थोरला राजू हे आता सध्या दादांच्या बाजूला बसलेला आहे जयसिंगचा. तर त्याचंही नुकतंच अठरा डिसेंबरला लग्न झालेले आहे. त्याला मुलगी बारामध्ये मुलगी केलेली आहे. आणि हा दुसरा नरसिंग आहे, त्याने गॅरेज वगैरे टाकलेले आहे सध्या हा दुसरा म्हणून. तिसरा धनसिंग म्हणून आहे. हे दोन नंबरच्या मुलाचा परिचय झाला त्यांचा. तीन नंबरचे परशुराम हराळ, ती शेती व्यवसाय पाहतात, सर्व मॅनेजमेंट वगैरे शेतीचे त्यांच्याकडे आहे आमच्या वडिलांना. आणि त्यांनाही दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. एक थोरली मीनाताई, दुसरी विजयाताई, तिसरा सचिन आहे, चौथा साहेबराव आहे. सचिन कितवीत आहे थोरला? तो सहावीत आहे आणि दुसरा साहेबराव आहे दुसरीमध्ये. आणि तिसरा मुलगा गव्हर्नमेंट पी डब्ल्यू सीमध्ये सर्व्हिसला आहे सध्या, अशी होती भारत सरकारमध्ये पूर नियंत्रण खात्यामध्ये असतो मी, साईट इन्चार्ज म्हणून अशी होती केंद्रीय जल आयोगमध्ये.
हळूहळू.
विशेष
आणि मलाही दोन मुलं आहेत, दोन, एक प्रवीण आहे थोरला, तो पाचवीमध्ये आणि दुसरा जो आहे तो प्रसाद म्हणून, तो या रंगावरच आहे, दुसरीला आहे.
त्याच्यात विशेष बातमी म्हणजे गांधी खून खटल्यातले आरोपी त्यांनी पकडून दिले.
हा, ते एक आठवण त्यांचं की गांधी खून खटल्यातील आरोपी ना, इतर आरोपी ना पोलीस खात्यालाही मदत केलेली होती तर हां पकडण्यासाठी.
हा, इतर आरोपी पोलीस खात्याला मदत केली पकडण्यात.
तशा असंख्य आठवणी आहेत. मला वाटतं शंभर वर्षाचं आयुष्य आहे त्यांचं सध्याचं.
हा, लाल टाइमवर बॉम्ब टाकला होता, ते आरोपी पकडून दिले.
हां, ते बी आरोपी पकडून दिलेले होते.
सरकारला.
आणि त्यांनी एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणूनही कामकाज केलेले आहे. असंख्य त्यांचे भक्त, जवळजवळ एक लाखापर्यंत पेशंट त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत सर्व थरातील. मग ते कोणी वकील असो, ज्ञात अज्ञात सर्व थरातील.
लोक संत येऊन गेलेले त्यांच्याकडे. त्यांना एक मारुतीची भक्ती केलेली आहे. त्यांनी एक जवळच मंदिर बांधलेलं आहे मारुतीचं आणि त्यांचा नियम तो चुकलेला नाही दर शनिवार करण्याचं. ती मूर्ती त्यांनी बंगालवरून आणलेली होती म्हणून बंगाली हनुमान त्या ठिकाणी त्यांनी प्राणप्रतिष्ठा बी केली. काशीचे ब्राह्मण बोलवून गावामध्ये मूर्ती बसवली अरणगावमध्ये राम मंदिरामध्ये. आणि असं जे असंख्य भक्त आहेत त्यांचे महाराष्ट्रातून, देशातून सुद्धा, आणि सर्व समाजातील, सर्व धर्मातील सर्व लोक त्या ठिकाणी सर्व्हिस असताना सुद्धा. तर असे एक वादळी जीवन शंभर वर्षातील त्यांनी असंख्य आठवणी सांगितल्या आम्हाला. मला आठवते, मी जवळजवळ पहिली इयत्तेत असेल त्यावेळेस एकदा त्यांना हे आलं होतं, आजार होता. तर ते स्टेशनला रेल्वेमध्ये होते. त्यावेळेस पटपटी जुलाब वगैरे झाली होती. त्यावेळेस ते जातात की नाही, पहिला मला आठवणीतलं तो मला इथून बोलवून नेलं होतं आमच्या बंधूंनी, जोशींनी भेटायला म्हणून. दुसरं मला आठवतं की मी शाळेत आठवीत असताना एकोणीसशे अडुसष्ट साली मी सोसायटी हायस्कूलला होतो. त्यावेळेस थायरॉईडचं ऑपरेशन झालं होतं. त्याही भयंकर आजारामधून ते वाचलेले. आणि तिसऱ्यामध्ये मी मुळा डॅमला सर्व्हिसला होतो, नुकतंच लागलेलो सत्याहत्तर साली, त्यावेळेस हार्ट अटॅक आलेला आहे. म्हणजे चार अटॅक येऊन गेले, जे आश्चर्य. आणि आज नुकतंच त्यांना डायबिटीसमुळे त्रास व्हायला लागलेला आहे. ते त्यांचं जन्म शताब्दी म्हणून आपण.
आणि संत भाऊसाहेब हराळ.